मसलगा येथे विजयकुमार घाडगे पाटील यांच्या हस्ते नारी शक्ती गणेश मंडळाची आरती संपन्न. तसेच नुकतेच मराठा आरक्षण मिळाल्यामुळे विजयकुमार घाडगे पाटील यांनी साधला मराठा समाजाशी संवाद व विजयी रॅली काढली. यावेळी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी गावकऱ्यांना संवाद साधत मनोज जरांगे पाटील यांनी जातीची लढाई लढली, आता मी मातीची लढाई लढणार आहे असं सांगितलं व शेतकऱ्यांनी त्यांना साथ द्यावी असे म्हणाले. यावेळी मसलगा गावचे सुपुत्र निलंगा तालुका अध्यक्ष छावा संघटना तुळशीदास साळुंके यांचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास पाटील, छावा जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे, जिल्हा उपाध्यक्ष मनोज लंगर, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष किरण पाटील, विद्यार्थी आघाडी वैभव गोमसाळे, गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व गावकरी मंडळी उपस्थित होते.
अनेक वेळा आंदोलन करून, अनेक वेळा मोर्चे काढून समाजाला जागा करण्याचं काम स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या नेतृत्वात उभं राहिलं. गेल्या 2 वर्षापूर्वी मगाशी किरण पाटलांनी सांगितले की अण्णासाहेब 2013ला वारल्याच्या नंतर मधल्या 10 वर्षाच्या काळामध्ये चळवळ ही थोडी थंडावली होती आणि साहजिक आहे, कुटुंबाचा करता माणूस गेल्याच्या नंतर कुटुंब कसं चालवायचं किंवा कुटुंबात काय लागतंय, तेल आहे तर मीठ आहे, मीठ आहे तर तेल नाही, 4 लेकरं असली तर 4 लेकरांचं कसं नियोजन करायचं हे सुद्धा दुसऱ्या माणसाला समजत नाही. परंतु राज्यामध्ये उभी राहिलेली एवढी मोठी संघटना आणि त्या संघटनेला दिशा कशी द्यायची आणि समाजाच्या मागण्या पुढे घेऊन कसं जायचं या हा आमच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न होता. परंतु हे सगळं करत असताना राज्यामध्ये संघटना असेल, कार्यकर्ते असतील, या सगळ्या गोष्टी या 10 वर्षाच्या काळात आम्ही करत आलो. परंतु मागच्या 2 वर्षापूर्वी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक समाजाला प्रामाणिक नेतृत्व त्या ठिकाणी भेटलं. अतिशय ताकदीनं समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. ती सुद्धा कदाचित ती गोष्ट बाहेर आली नसती किंवा जरांगे पाटलाचं आंदोलन बाहेर आलं नसतं, परंतु सरकारच्या एका चुकीमुळं पोलिसांनी जो लाठी हल्ला केला त्या लाठी हल्ल्याच्या माध्यमातून सबंध राज्यामध्ये तो विषय पसरला आणि जरांगे पाटलांनी सुद्धा त्याच ताकदीनं समाजाचं आंदोलन पुढे रेटण्याचं काम केलं आणि समाजाला न्यायाच्या उंबरठ्यावर आणून ठेवलं. असे प्रामाणिक माणसं आयुष्यात या जगात कुठेतरी बोटावर मोजण्या इतके मिळतात. त्या तर माणसापासून एवढं सगळं मंत्रिमंडळ बसलेलं होतं.
काहीही करू शकले असते, समाजाच्या नावाखाली दुकानदारी लावू शकले असते, काही कमवलं असतं, सगळ्या गोष्टी, पद, पैसा, सगळ्या गोष्टी मिळाल्या असत्या. परंतु स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता समाजासोबत कधीच गद्दारी करू शकत नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि मनोज जरांगे पाटलांची आणि आमची अनेक वर्षापासूनची ओळख असल्यामुळं या चळवळीला दिशा देण्यासाठी आम्ही कायम त्यांच्या संपर्कात राहिलो आणि राज्यामध्ये कुण्या पद्धतीनं आंदोलन केले पाहिजे, कुण्या पद्धतीनं आपण सर्वांनी पुढे गेलं पाहिजे ही भूमिका सातत्याने एकमेकाच्या विचारानं, एकमेकाच्या समन्वयानं करत गेलो. आज कालचा जो मुंबईतला विजय आहे तो लाखो मराठ्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा आणि समाजाने खूप हाल सोसले. या 2 वर्षात मला वाटत नाही समाजा एवढे आपल्या कुणी हाल सोसले असतील, कारण मुंबईत मी बघितलं 28, 29 आणि 30 ह्या 3 दिवस समाजाचे काय हाल झाले. अक्षरशः लोकांना पाणी मिळालं नाही, जेवण मिळालं नाही, लोक उपाशी त्या रेल्वे स्टेशनवर, कुठं फुटपाथवर, कुठं समुद्राच्या कडेला असे झोपायचे. परंतु शेवटी त्याग आणि बलिदानाचं समर्पण असल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. राजकीय लोक म्हणतात आमच्या नेत्याने केलं किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, आमच्या पुढाऱ्यांनी केलं, परंतु तुम्ही केलं तर तेव्हाच करायला पाहिजे होतं की जेवढा समाजाला आतापर्यंत एवढा त्रास सहन करायला लागला. आणि ही फक्त समाजानं आपल्या ताकदीवर आणि आपल्या मनगटाच्या जोरावर मिळवलंय हे मात्र कालच्या आंदोलनातून सिद्ध झालं. आता लोक उलट सुलट चर्चा करायला सुरू केलेत की आता हे आरक्षण टिकणार नाही किंवा आता हे काल जरांगे पाटलाची सरकारनं फसवणूक केली आहे. समाजात ज्या लोकांना शून्य स्थान आहे असे लोक आज जरांगे पाटलावरती टीका करायला लागलेत. मला सांगा, समाजाच्या पायथ्याशी सरकार येऊन पडलं असं म्हणायला हरकत नाही आणि तेवढी ताकद आणि तेवढी धमक जरांगे पाटलांनी दाखवलेली आहे त्या आंदोलनामध्ये. आणि अशा प्रामाणिक माणसाच्या पाठीशी आता गावखेड्यातला मराठा समाज, सर्वसामान्य माणसं, माता भगिनी, लेकरं सगळे उभे राहिले. ही ताकद ज्यावेळेस सरकारला कळाली त्यावेळेस सरकार सुद्धा नरमलं आणि काल नाविलाज का असना परंतु सरकारला निर्णय घ्यावा लागला. आता तो उद्या कोर्टात कोण चॅलेंज करेल, 12 भानगडी होतील, काय होईल, परंतु समाजानं लढायला तयार झालंय, समाज आता रस्त्यावर उतरायला तयार झाला हे तर कळालं. म्हणजे मुंबईत येऊन आमचे लोक रस्त्यावर आंघोळी करू शकतात, रस्त्यावर स्वयंपाक करू शकतात, रस्त्यावर कबड्डी खेळू शकतात, रस्त्यावर क्रिकेट खेळू शकतात. मुंबईनं कधीच ही गोष्टी बघितलेल्या नाहीत जे मराठ्याने मुंबईला सगळं दाखवलं. म्हणजे समाज एकदा तीव्र भावनेनं बाहेर पडला त्यानंतर काय काय घडू शकतं हे काल मुंबईला दर्शन मराठ्यांचं झालेलं आहे. परंतु शांततेच्या मार्गानं एवढं सोपं नाही. 2 वर्षाचा कार्यकाळ गेला या आंदोलनाला. समाज एवढा अग्रेसिव्ह असणारा समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन घेऊन जाणं, समाजाला न्यायाच्या उंबरट्यावर नेऊन ठेवणं कोणाचं सोपं काम नाही.
काल सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांना निघाल्याच्या नंतर बोललो आणि सांगितलं की 2 दिवसांना आपण संभाजीनगरला दवाखान्यात भेटूया आणि टीका टिप्पणी लोक विरोधात बोलणार आहेत ह्या गोष्टी आपण डोक्यातून काढून चला, परंतु समाजाला न्याय द्यायची भूमिका तुमच्या माध्यमातून निर्माण झाली आणि समाजाला न्याय मिळाला आहे. आपला मराठवाड्यातला जो विषय आहे प्रामुख्यानं हैदराबाद गॅजेटचा, त्या गॅजेटच्या संदर्भात जेवढ्या काही गॅजेटमध्ये नोंदी सापडतील तेवढ्या लोकांच्या अगोदर आपल्याला काढून घ्यावे लागणार आहेत. जेवढ्या आता मसलग्यातला विषय असेल, मसलग्यातल्या एखादी नोंद मिळाल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या सोयऱ्याच्या निमित्तानं का होईना पण ती कसं कसं करता येईल आपल्याला प्रशासनाला सोबत आता आपल्याला काम करावं लागणार आहे. यामुळं समाजाला आता न्याय मिळाला काय मिळाला. आता ही झाली जातीची लढाई, आता दुसरी लढाई लढायची आपल्याला मातीची. कारण गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आमच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी हल्ला केला होता. हल्ला याच्यासाठी केला की आम्ही कृषी मंत्री चुकीचा ही बदला म्हणून सांगण्यासाठी गेलो असताना आमच्यावरती हल्ला झाला होता. अतिशय चुकीच्या पद्धतीने मारहाण झाली होती, म्हणजे एखाद्याचा आमचा जीवही त्या ठिकाणी गेला असता, परंतु त्यातून सुद्धा आम्ही डगमगलो नाही. ही जरांगे पाटलाचं आंदोलन आहे म्हणून मी फक्त मुंबईला त्या आंदोलनात सक्रिय राहणं गरजेचं होतं म्हणून मी ही 4-8 दिवस मधला वेळ गेला. परंतु आता जातीची लढाई संपली, आता उद्यापासून मातीची सुरू होणार आहे, एक लक्षात घ्या. अनेकांनी मला सांगितलं की तुमच्यावर हल्ला झाला, छावाची संस्कृती नाही, तुमच्यावर हल्ला झाल्याच्या नंतर तुम्ही शांत कसे बसला, जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. मी म्हणलो आता काळ बदललाय. स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या कार्यकाळामध्ये ईट का जवाब पत्थर से होता, परंतु आता आम्ही चाल बदलली आहे. म्हणलं आमच्यावर हल्ला केला तर आम्ही बदला आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी घेऊन बदला घेणार आहे त्या हल्ल्याचा. आम्ही सांगितले आमच्यावरती हल्ला झाला त्या हल्ल्याचा बदला आता सोयाबीनला 8,500 रुपये भाव घेऊन बदला घेणार आहे. आम्ही सांगितले आता आमच्यावरच्या हल्ल्याचा बदला आता गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा पीक विमा पदरात पाडून घ्यायचा आहे. म्हणजे आता हल्ल्याचा बदला वेगळ्या पद्धतीने घ्यायचा, डायरेक्ट त्यांच्या तिजोरीला हात घालायचा आहे. जसं तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारची तिजोरी रिकामी केली, आता कशी केली तर बहिणी आमच्या सगळ्या बसल्यात, लाडक्या बहिणी. खरं तर विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी राज्याची तिजोरी त्यांनी रिकामी केली. तुम्हाला 1,500 रुपये महिना दिला. मला एक सांगा, कुण्या तरी एका बहिणीनं राज्य सरकारला निवेदन दिलं होतं का की आम्हाला 1,500 रुपये महिन्याला द्या म्हणून? कुठं मोर्चा काढला होता? कुठल्या मंत्र्याला भेटलो होतो? मग कशी काय तुम्हाला 1,500 रुपये दिले? आमचा बाप इथं उपाशी मरतोय, आमचा बाप इथं शेतकरी काबाड कष्ट करतोय, गळफास घेऊन आत्महत्या करतोय, त्याच्याकडे बघायला टाइम नाही. परंतु निवडणूक जिंकायची आहे आणि निवडणूक जिंकायची असेल तर लाडक्या बहिणीचा फंडा त्यांनी समोर आणला आणि राज्य सरकारच्या तिजोरीतला पैसा लिगल मतदानाला वाटून टाकला. मला वाटतं निवडणुकीच्या अगोदर 3 महिन्याचे हप्ते एकदाच पडले होते.
आणि तुमचं आता मला वाटतं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती झाल्याच्या नंतर तुमची लाडकी बहीण योजना पण बंद होणार आहे. फक्त 2च हप्ते येणार आहेत. मी आज सांगून चाललो मसलग्यात, तुम्ही म्हणचाल खरंच हे ना खरं बोललो होतं, कारण आम्हाला माहिती आहे वरी काय चाललंय ते. फक्त राजकीय लोकांनी राज्याच्या तिजोरीचा पैसा सत्ता मिळवण्यासाठी त्या ठिकाणी त्या वापरायला सुरुवात केलेली आहे. तुमच्या आमच्या दुःखावर, तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणीवर त्यांना पैसा खर्च करायचा नाही. त्यामुळे आता आम्ही शेतकऱ्यांची बाजू, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या मालाच्या भावासाठी आणि पीक विम्यासाठी राज्यभर रान उठवत आहोत. जरांगे पाटलाचं सुद्धा माझं त्या दिवशी ज्यावेळेस हल्ला झाला त्या दिवशी मला येऊन भेटले आणि मला सांगितलं की मला म्हणले आता दोन्ही लढाई आपल्याला लढायच्यात पाटील, तुम्ही मातीचं बघा मी जातीचं बघतो, त्याच्याशिवाय मेळ लागणार नाही म्हणले. कारण मी बी जरा लक्ष इकडून जातीहून इकडे घातलं तर ते डायव्हर्ट होईल म्हणले. म्हणले आता दोन्ही लढाया ताकदीने लढायच्या, तुम्ही इकडून जात मातीचं सुरू करा, मी तिकडून जाती सुरू करू. परंतु मी मातीचं 8 दिवस थांबवलं, मी मुंबईत राहिलो त्यासाठी, जातीसाठी. त्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये कर्जमाफीसाठी तयार व्हावं लागणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या असतील, निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकीत राजकीय पुढारी तुमच्या दारात येणार आहेत. आणि निवडणुकीच्या अगोदर घोषणा केली ती एकनाथ शिंदेने केली ती, देवेंद्र फडणवीसने केली ती, अजित पवार तिघांनी केली की सातबारा कोरा करू, सगळं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, ही घोषणा होती. सोसायटीला माहीत असते सगळं. मला सांगा आता त्यांनी आट काय घातली की चालू बाकीदार आणि थकबाकीदार. थकबाकीदाराची फक्त कर्जमाफी करायची. थकबाकीदार असून असून असणार आहेत किती, बोटावर मोजण्यात किती बी, म्हणजे शेवटला आता आत्महत्याच्या विचारात असलेले शेतकरी आहे तो. आणि लातूर जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तर 90% चालू बाकीदार लोक आहेत अशी मी माहिती घेतलेली आहे. माझं म्हणणं आहे चालू बाकीदार असतील, थकबाकीदार असतील, सर सगळ्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
घाडगे साहेब, मला एक म्हणायचं आहे, मुख्यमंत्री किंवा अजित पवार ही नाही, मोदीची विरोधी आहे शेतकऱ्याच्या.
बटणं तुम्ही दाबले ना,
आपण दाबली मशीन दाबल्या, भ्रष्टाचार झालाय.
तुम्हाला 2000 3 महिन्याला द्यायल्यावर मोदी पैसे पाठवायला म्हणून म्हणून तुम्ही बटणं दाबले.
2009 मी गावातून त्याला 1 लाख रुपये देतो.
शेवटी एक लक्षात घ्या, राज्यकर्ते तुम्ही आम्ही निवडून दिलेले आहेत. काय राज्यकर्ते तुम्ही आम्ही निवडून दिलेले आहेत, त्यांना जाब विचारायचं काम बी तुम्हालाच करायचं. तुम्ही तुमच्या दारात आल्याच्या नंतर उद्या विचारलं पाहिजे, बाबा कर्जमाफीचं काय झालं, तुझ्या मुख्यमंत्र्यांना असं म्हणला होता, तुझ्या उपमुख्यमंत्र्यांना असं म्हणला होता. ही विचारायची जोपर्यंत तुम्ही हिंमत करणार नाही तोपर्यंत तुम्ही असेच मग आता आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सभेत प्रश्न विचारणार. माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही लढायला सज्ज झालं पाहिजे. आता तुमच्या प्रश्नासाठी तुम्ही बाहेर पडलं पाहिजे.
आम्ही तर आता आंदोलन उभा करणारच आहोत कर्जमाफीसाठी. या महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आंदोलन, जन आंदोलन या लातूर जिल्ह्यातून उभा राहणार आहे, एक लक्षात घ्या. आणि या लातूर जिल्ह्यातून सुरुवात होणार आहे आणि त्याचा भाग म्हणजे तुळशीदास आहे. कुठे दास? दास सोबत राहणार आहे आमच्या, कारण ही सगळी जुनी छावाची फौज आहे अण्णासाहेब जावळे पाटलाच्या तालमीत तयार झालेली. ती सगळी फौज आता ऍक्टिव्ह झालेली आहे. कारण शेतकऱ्यांचं दुःख आम्हाला माहित आहे, आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. इथं बसलेले सगळ्या पोरांपैकी आता पाटलाचाच मोठा असेल सातबारा, आम्ही सगळे 3-3 एकरवाले आहोत. कारण दुःख आम्हाला माहिती आहे, आमचा बाप काय करतो काय नाही. 14-14 दिवस आम्ही आमरण उपोषण केलेले आहेत. त्या कुटुंबातून येतो, आम्हाला त्याचं दुःखाची जाणीव आहे म्हणून आम्ही बोलतोय. आणि तुम्ही आम्ही सुद्धा या पुढच्या लढाईमध्ये, या मातीच्या लढाईमध्ये आता सज्ज झालं पाहिजे. उद्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आहेत, ऑटोमॅटिक दारात आले की अडवायचे, नाहीतर गावात प्रवेश करू द्यायचा नाही, कुण्याही पक्षाचा असो तो. कर्जमाफीच्या प्रश्नावर बोल, शेतीमालाच्या भावावर बोल, सोयाबीनला 8,500 भाव दिला पाहिजे, पीक विम्याचं काय झालं आणि कर्जमाफीचं काय झालं, हे तीन विषयावर बोलून मधी ही भूमिका आता गावकऱ्यांनी घेतली पाहिजे. एवढंच या प्रसंगी तुम्हाला सांगायला आलो. इथून पुढच्या काळामध्ये मला कुठली निवडणूक लढवायची नाही, आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, मंत्री व्हायचं नाही, ग्रामपंचायत सुद्धा नाही. का मला इथे येऊन तुमच्या इथं ग्रामपंचायतला उभं राहायचं एवढं भाषण ठोकायला? काहीच करायचं नाही. शेवटपर्यंत शेतकऱ्यांसाठी जगायचं आणि समाजासाठी जगायचे ठरवून आम्ही बाहेर पडलेले कार्यकर्ते होते, एक लक्षात घ्या. आणि या लातूर जिल्ह्यातून जे आंदोलन उभा राहणार आहे आपलं शेतकऱ्यांचं, त्या आंदोलनाला मसलग्यानं साथ द्यावी, मसलगा अग्रभागी राहावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.